ठाकरे आणि भास्कर जाधव मुख्यमंत्री फडणवीस यांच्या भेटीला पोहोचल्याचं कळतंय. तीन दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे यांनी सुद्धा फडणवीस यांची भेट घेतलेली होती. आपण पाहिलं की आदित्य ठाकरे आणि भास्कर जाधव हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला गेल्याची प्राथमिक माहिती. या अगोदर दोन ते तीन दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांसोबत अनिल परब आणि आणखीही त्यांचे काही नेते फडणवीस यांच्या भेटीसाठी गेले होते. मात्र ही भेट फडणवीस हे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानं सदिच्छा होती असं कारण उद्धव ठाकरे यांच्याकडून देण्यात आलं होतं. मात्र आत्ताची ब्रेकिंग बातमी, आदित्य ठाकरे आणि भास्कर जाधव हे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या भेटीला गेलेले आहेत. त्यांच्या भेटीचं कारण अद्याप अस्पष्ट असल्याचं कळतंय. मात्र आदित्य ठाकरे आणि भास्कर जाधव मुख्यमंत्री फडणवीस यांच्या भेटीला गेलेले आहेत अशी माहिती तीन दिवसांपूर्वी जर आपण पाहिलं, उद्धव ठाकरे यांनी सुद्धा फडणवीस यांची भेट घेतली होती. दहा मिनिटांची ही भेट आणि त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये सुद्धा चर्चांना बरंच उधाण आलेलं होतं. मात्र ही भेट नेमकी कशासाठी घेतली होती तर सदिच्छा भेट घेतली होती असं कळतंय. मुख्यमंत्र्यांना शुभेच्छा देण्यासाठी भेट घेतली होती असं स्वतः मुख्यमंत्री असं सुद्धा उद्धव ठाकरेंनी म्हटलं. मात्र या भेटीची ही दृश्य सध्याची आदित्य ठाकरे आणि भास्कर जाधव हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेताना जातानाची ही दृश्य. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी चेतन सावंत आपल्या सोबत आहेत. चेतन, तीन दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे आणि फडणवीस यांची भेट आणि त्यानंतर आता आदित्य ठाकरे आणि भास्कर जाधव यांची भेट, काय चर्चा आहे?
नक्कीच आपण पाहिलं असेल तर आज सकाळी संजय राऊत यांच्या घराची रेकी करण्यात आली होती आणि या संदर्भात आपण पाहिलं असेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी आदित्य ठाकरे आणि विरोधी पक्षनेते विधान परिषदेचे अंबादास दानवे त्याचबरोबर भास्कर जाधव हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी आले आहेत. ते या संदर्भात चर्चा करताना आपल्याला पाहायला पाहायला भेटत आहे. काही वेळापूर्वीच देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयात आदित्य ठाकरे असतील, भास्कर जाधव असतील हे, हे पोचलेले आहेत. आणि आता खरं तर या अधिवेशनात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे पाहण्यासारखी ती म्हणजे आदित्य ठाकरे यांनी दोन वेळा दोन वेळा जी हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. यापूर्वी देखील या भेटीनंतर तर्कवितर्क लावले जात होते की ठाकरेंच्या शिवसेनेकडून आदित्य ठाकरे हे मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत आहेत आणि त्याच संदर्भात चर्चा देखील सुरू झाल्या होत्या. मात्र लगेच दोन दिवसातच आज पुन्हा एकदा ही भेट मुख्यमंत्री कार्यालयात देवेंद्र फडणवीस यांची घेतली जात आहे. कारण जरी संजय राऊत यांच्या घराच्या रेकीचं असलं तरी या बैठकीत नेमकं काय काय घडतं हे आपल्याला थोड्याच वेळात स्पष्ट होईल.
निश्चित चेतन, अपडेट घेत राहू. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर नुकतीच ही दृश्य, आदित्य ठाकरे आणि भास्कर जाधव हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत.